नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री माय महानगर मानिनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. चौदा फेब्रुवारी येते, Valentine Day येतोय आणि या प्रेमाच्या दिवसाला सेलिब्रेट करण्यासाठी तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीला, म्हणजे आई असू दे, भाऊ असू दे, बहीण असू दे, तुमची प्रियसी असू दे, मैत्रीण, मित्र, प्रियकर, या सर्वांना तुम्ही Valentine Day दिवशी जर एखादं gift देणार असाल तर ते gift देण्यासाठी कोणतं gift द्यावं हा प्रश्न तुमच्या मनात येत असेल तर याच प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजे हे दुकान. इकडे मी उभी आहे, यामध्ये तुम्हाला व्हॅलेंटाईन डेसाठी वेगवेगळे गिफ्ट्स मिळणार आहेत. मी सध्या उभी आहे ते म्हणजे सिटी लाईट सिनेमा matungaच्या अगदी जवळ लेफ्ट साईडला माही नावाचं दुकान आहे आणि या दुकानामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत Valentine Dayसाठी वेगवेगळ्या भेटवस्तू. चला तर मग वेळ घालवायला नको, पटकन बघूयात नक्की Valentine Dayसाठी कोणत्या भेटवस्तू आपल्या व्हॅलेंटाईनला आपण देऊ शकतो. चला मग. दुकानात आपण जेव्हा आत येतो तेव्हा आपल्याला लाल कलरचे हे बदाम आकाराचे बलून दिसतील. त्याचबरोबर सुरुवातीलाच हे बघा, या प्रकारचे गिफ्ट्स आपल्याला इकडे दिसत आहेत. छोटे छोटे टेडी बिअर सुद्धा दिसतात. जेव्हा तुम्ही एंट्री करता तेव्हा तुम्हाला हे मस्त असे gift दिसतात. तर आपण बघूयात उघडून काय आहे. इकडे आपल्याला चॉकलेट्स दिसत आहेत आणि त्या सुद्धा लाल कलरच्या आहेत. तुम्ही हे सुद्धा gift देऊ शकता. त्याचबरोबर इकडे आपण बघितलं तर हा गुलाब आहे आणि आपण नेहमी बघतो की यामध्ये एक छोटंसं असं सरप्राईज वापरलं जातं. समजा तुम्हाला काहीतरी भेटवस्तू, रिंग म्हणा किंवा छोटंसं कानातलं सुद्धा द्यायचं असेल तर निश्चितच तुम्ही याचा वापर करू शकता आणि तुमची आवडती जी व्यक्ती आहे तिला या पद्धतीने तुम्ही सरप्राईज देऊ शकता. यानंतर छोटे छोटे टेडी बिअर सुद्धा इकडे आहेत ज्याच्यावर love लिहिलेलं आहे, फोटोज फ्रेम आहेत आणि त्याचबरोबर gift कार्ड सुद्धा आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहेत. चला तर मग बघूया आतमध्ये अजून कोणकोणते गिफ्ट्स ठेवलेत. तुम्हाला सुरुवातीला इकडे हँडबॅग्स दिसतील आणि आपण बघायला गेलं तर खूप सुंदर डिझाईनचे हँडबॅग आपल्याला इकडे दिसतात. या पद्धतीने तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईनला gift करू शकता आणि जर मुली असतील तर स्पेशली त्यांना हे फार आवडतं. इकडे आपण संपूर्ण हा भाग बघितला तर इकडे पूर्ण पर्स आणि हे हँडबॅग्सपासून आपल्याला सुंदर अशी व्हरायटी इकडे पाहायला मिळते. हे बघा, जर एखादीला लेदरमध्ये काही आवडत असेल तर लेदरमध्ये सुद्धा ऑफिशियल वाटेल अशी ही बॅग आहे. खूप सुंदर ऑफिशियल वेअरसाठी सुद्धा वाटू शकते. त्याचबरोबर फंक्शनल किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर यासाठी सुद्धा तुम्हाला इकडे अशा या ग्लिटर असलेल्या हँडबॅग आपल्याला पाहायला मिळतात आणि सुंदर सुंदर कलर्स सुद्धा आहेत यामध्ये. मधील टेडी बिअर दिसतील आणि खासियत अशी की टेडी डे जरी गेला असला आणि तुम्हाला, अ, तुमच्या व्हॅलेंटाईनला टेडी अजूनही तुम्ही gift देऊ शकता. याचं कारण हे आहे की याच्यामध्ये असणारा आवाज इकडे आपण प्रेस केलं त्यामुळे हे gift तुम्ही निश्चितच तुमच्या व्हॅलेंटाईनला देऊ शकता. यानंतर आपण बघितलं तर वेगवेगळ्या पद्धतीचे इकडे गिफ्ट्स आपल्याला दिसतात. इकडे एक बॉक्स सुद्धा दिसतो ज्यामध्ये तुम्ही व्हॅलेंटाईनला तुमच्या देण्यासाठी तुमचे म्हणजे तिचे इयरिंग्स असतील किंवा हातातले अंगठे असतील ह्या ठेवू शकतात. नक्की हा कसा आहे बॉक्स, चला बघू. इकडे या साईडला तुम्ही हातातल्या रिंग ठेवू शकता, इकडे कानातले ठेवू शकता आणि याची क्वालिटी आहे ती म्हणजे लेदरमध्ये आहे आणि त्यामुळे खूप सुंदर अशा वस्तू ठेवता येऊ शकतात. तुम्हाला टेडी बेअर द्यायचं नसेल तर निश्चितच तुम्ही या पद्धतीचं love देऊ शकता आणि याची विशेषता ही आहे, त्यामुळे तुम्ही निश्चितच हे सुद्धा देऊ शकता. त्यानंतर इकडे छोटे छोटे तुम्ही बघाल तर या प्रकारचे असे क्रिएटिव्ह हेडबॉल आपल्याला इकडे दिसतात. यानंतर छोटे इकडे कपलमधले स्वीट लवरवाले क्रिएटिव्ह असे गिफ्ट्स आपल्याला पाहायला मिळतात. हे सुद्धा खूप छान gift आहे तुम्ही बघाल तर. त्याचबरोबर जर तुम्हाला घड्याळ द्यायचं असेल त्यासोबत ब्रेसलेट सुद्धा इकडे आहे. वेगवेगळ्या फ्रेम सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर कपलसाठी विशेषतः इकडे कपल मग सुद्धा दिसतात. लवचे सिम्बॉल असणारे वेगवेगळे मग, कॉफी मग आपण देऊ शकतो. त्याच पद्धतीने इकडे रिंग सुद्धा आहेत वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या स्टाईलमध्ये, जे सेम मॅचिंग म्हणून तुम्ही कपल वेअर करू शकता. जर तुम्ही बघितलं तर या पद्धतीने या love स्टँडला तुम्ही वेगवेगळे कोट ठेवू शकता किंवा इथे तुम्ही तुमचा फोटो सुद्धा ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला वेगवेगळ्या फोटो फ्रेम सुद्धा इथं पाहायला मिळतील. या पद्धतीच्या सुद्धा फोटो फ्रेम आहेत. यानंतर एक विशेष gift आहे इकडे, ते म्हणजे हा लवचा सिम्बॉल असणारा बॉक्स आहे. नक्की याच्यामध्ये काय आहे चला पाहूया. आपण बघितलं की हा love सिम्बॉलचा इकडे बॉक्स दिसतोय. नक्की याच्यामध्ये काय आहे, वेगळी काय कन्सेप्ट आहे या गिफ्टमध्ये, चला पाहूया. हे ओपन केल्यानंतर आपल्याला इकडे वॉलनट दिसतात आणि यामध्ये तुम्ही ठेवू शकता तुम्हाला आवडणारे वेगवेगळे मेसेजेस, तुम्हाला जी व्यक्ती आवडते किंवा जी तुमची व्हॅलेंटाईन आहे तिच्यासाठी वेगवेगळे मेसेज किंवा तिचे छोटे फोटो तुम्ही या वॉलनटमध्ये ठेवू शकता. एकूण सहा मेसेजेस किंवा सहा फोटोज तुम्ही देऊ शकता आणि हे ओपन केल्यानंतर तो मेसेज समोरच्या व्यक्तीला दिसणार आहे. नक्की हे काय आहे तेही बघूयात.
आपण हे ओपन केलं तर निश्चितच तुम्हाला जो मेसेज लिहायचा आहे तो तुम्ही असं चिठ्ठीमध्ये लिहून ठेवू शकता. एखादी वस्तू द्यायची आहे तर छोटी छोटी वस्तू देऊ शकता. निश्चितच छोट्या छोट्या गिफ्ट्समध्ये सुद्धा खूप सारा आनंद दडलेला असतो, त्यामुळे अशा व्यक्तींना तुम्ही निश्चितच या पद्धतीचं gift देऊ शकता. यानंतर आपण इकडे बघितलं तर कपलसाठी मग सुद्धा आहेत, किंग आणि क्वीन. तुम्ही जर जवळून बघितलात तर हे फार सुंदर दिसतं आणि याचं स्टँड सुद्धा आपल्याला मिळणार आहे. कपलसाठी विशेषतः खूप छान डिझाईन इकडे केलेलं दिसतं. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या मूर्ती सुद्धा आपल्याला इथे छोट्या छोट्या दिसतात. बाप्पाची मूर्ती दिसते वेगवेगळ्या रूपातील. जर बाप्पा प्रेमी तुमची व्हॅलेंटाईन असेल तर निश्चितच तुम्ही या पद्धतीचं सुद्धा gift देऊ शकता. शिवरायांच्या छोट्याशा मूर्ती सुद्धा इकडे आहेत. त्याचबरोबर माता लक्ष्मी, महादेव, गुरुदत्त, याचबरोबर वेगवेगळ्या श्रीकृष्णाच्या सुद्धा मूर्ती आपल्याला इकडे पाहायला मिळतात. यानंतर तुम्हाला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फोटो फ्रेम दिसतील. तुम्ही तुमचा फोटो यामध्ये ठेवू शकता आणि यानंतर हे ऑन ऑफचं बटन आपल्याला दिसतंय, तर या पद्धतीचे gift सुद्धा तुम्ही देऊ शकता. यानंतर बघायला गेलं तर इकडे आपल्याला रोज सुद्धा दिसतो, जो क्रिएट केलेला आहे छोटासा रोज. हे बघा, रेड आणि येलो कलरमध्ये असे रोज दिसतात आपल्याला. खूप मस्त मस्त गिफ्ट्स आपण बघितलेत. आता इकडे आपल्याला लॅम्प दिसतो आणि तुम्ही बघाल की यामध्ये म्युझिक सुद्धा आहे आणि खूप मस्त इमॅजिनरी वर्ल्ड लवशिप वरचं आपल्याला इकडे दिसतंय आणि हे कपल यामध्ये दिसतंय आणि छानसं म्युझिक सुद्धा आहे. तुम्ही समजा बंद लाईटमध्ये हे जर तुम्ही तुमच्या व्हॅलेंटाईनला gift दिलं तर निश्चितच एक खूप सुंदर सरप्राईज ठरू शकतं. बघा एकदा नक्की ते आहे कसं. प्रेमाचं प्रतीक ज्याला मानलं जातं तो म्हणजे ताजमहल. याचं सुद्धा सुंदरसं असं gift इकडे आपल्याला दिसतं. आणि त्याचबरोबर छोटे छोटे बदामचे आपल्याला इकडे किचनमध्ये बदाम असणारं दिसतं. हे बघा, हे सुद्धा तुम्ही अगदी छोट्या चांगल्या किमतीत देऊ शकता. आणि त्यानंतर जर तुम्हाला अजूनही टेडी द्यायचा असेल तर भले मोठे टेडी इकडे आपल्याला पाहायला मिळतात. असेल तर नक्की एकदा या शॉपला भेट द्या आणि या पद्धतीच्या भेटवस्तू तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि वेगवेगळे सरप्राईजसुद्धा देऊ शकता. हॅपी valentine day तुम्हा सगळ्यांना. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर mymahanagarmaniniला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.